निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव हा उपक्रम अतिशय प्रेरणादायी, संपूर्ण माहितीने परिपूर्ण, सखोल अभ्यासाअंती निर्माण केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की जांभोरी मैदानमध्ये याचं प्रदर्शन आपण केलं. आज माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार मंत्रालयामध्ये महाराष्ट्रातील जनतेला ते बघता यावं म्हणून या ठिकाणी ते सजवलं आहे. आपल्या महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा, संपन्नता, समृद्धता आणि म्हणून ज्यांच्याकडे बघून अभिवादन करून जगण्याची प्रेरणा मिळते अशा सगळ्या महापुरुषांपासून कसं जगलं पाहिजे याचा आध्यात्मिक रास्ता दाखवणाऱ्या संत परंपरेपासून बरोबरीने महाराष्ट्र निर्मितीच्या आंदोलनामध्ये ज्यांनी शहीदी दिली अशा आपल्या हुतात्म्यांपर्यंत, त्या आंदोलनाच्या घटनाक्रमापासून प्रत्यक्ष महाराष्ट्र राज्य निर्मिती आणि मग त्यामध्ये सर्व मुख्यमंत्र्यांनी केलेलं महाराष्ट्राच्या विकासाचं योगदान, उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं त्यासाठीचं केलेलं महत्त्वाचं कार्य आणि महाराष्ट्रातील भारतरत्न या सगळ्यांनी हा पूर्ण परिसर, उत्कृष्ट चित्र आणि संपूर्ण माहिती याचा ठेवा बनला आहे आणि त्याचं आज उद्घाटन झालं. संपूर्ण महाराष्ट्राने जरूर पाहावं आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मैत्रीपूर्ण विनंती माननीय तटकरे साहेबांना मी करीन की आपण जांभोरीपासून हा प्रवास या गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव परंपरेची मंत्रालयापर्यंत आणली, आता जिल्ह्या जिल्ह्यापर्यंत पोहोचवली पाहिजे. त्यामुळे फिरतंय ज्याला आपण म्हणू गाडी, व्हेकल, रथ हा आपण त्या ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यात न्यावा आणि सांस्कृतिक विभाग आपल्याबरोबर आहेच. धन्यवाद.
पंतप्रधानांना अमित ठाकरेंनी एक पत्र लिहिलंय आणि त्यांना असं म्हटलंय की आता शस्त्र.